नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
क स मा दे महोत्सव उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कसमादे महाराष्ट्र उत्कृष्ट संस्था नाशिक वर्ष पहिले आयोजकांच्या वतीनं या संस्थेचे उद्घाटन सोहळा प्रसंगी उपस्थित. प्रमुख उपस्थिती माननीय खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, माननीय आमदार सौ सीमाताई हिरे, माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर, माननीय श्री I P S Prataprao Dighavkar, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक, माजी महाराष्ट्र लोकसेवा आयोग सदस्य, प्रशांत बच्छाव, नाशिक शहर पोलीस उपायुक्त, गुन्हे अन्वेषण विभाग नाशिक, खंडेराव दौलत शेवाळे कृषीभूषण पुरस्कार विजेते, महाराष्ट्र शासन शेती तज्ज्ञ, माननीय डॉक्टर व्ही जी वाघ, माननीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे सरचिटणीस, मराठा विद्या प्रसारक समाज, श्री रमेश पवार, श्री डॉक्टर नंदू पवार, श्री डॉक्टर राहुल शिंदे, श्री ॲडव्होकेट योगेश पाटील, श्री दीपक चव्हाण, श्री राजू देसले, श्री मधुकर पवार, श्री डॉक्टर राजेंद्र नवले, श्री रवींद्र मोरे, श्री निलेश पाटील, श्री दिलीप आहिरे, श्री कार्तिकेयन बोरसे, श्री गुलाबराव भांबरे, कार्याध्यक्ष उपाध्यक्ष श्री पंडित वाघ, श्री हिरामन सोनवणे, श्री डॉक्टर रमेश खैरनार, श्री रवींद्र निकम, सचिव श्री प्रशांत सूर्यवंशी, सहसचिव श्री विनीत पवार, खजिनदार इंजिनियर श्री प्रमोद आहेर, सहखजिनदार श्री शिवराम हिरे, कार्यकारिणी engineer Shri Narayan Pawar, engineer Shri Sanjay Aherrao, engineer Shri Rajendra Pawar, engineer Shri Sunil Gangurde, Shri Chandrashekhar Sonawane. कार्यक्रमाचे आयोजक श्री संजय आहेरराव. सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, समन्वय समिती सदस्य, क स मा दे मराठा उत्कृष्ट संस्था नाशिक, कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह येथे संपन्न करण्यात आला. तसेच विविध मान्यवर यांनी आपली मनोगत व्यक्त करून कसमादे संदर्भात योग्य मार्गदर्शन केलं व मनोगत व्यक्त करताना पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव सर यांनी गुरु प्रतापराव दिघावकर यांचे आभार व्यक्त केले. त्याचप्रमाणे प्रतापराव दिघावकर सरांनी शिष्य यांचेही कौतुक करून आपलं मनोगत व्यक्त केलं व कसमादे संदर्भात योग्य विचार मांडले. अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करून क स मा दे महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
अशा सन्माननीय खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, इथे उपस्थित असलेले पोलीस महानिरीक्षक, माजी पोलीस महानिरीक्षक आदरणीय प्रदीपजी दिघावकर साहेब, उपस्थित असलेले ए सी पी बच्छाव साहेब, त्याचबरोबर दळवी साहेब, मोगल साहेब, या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बी जी वाघ, गुलाबजी भांबरे सर, प्रशांतजी सूर्यवंशी, असे अनेक सर्व मान्यवर आहेत, अनेक मान्यवर आहेत. संदीपजी गुळवे आहेत, बाळासाहेब क्षीरसागर आहेत, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर उपस्थित, समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर.
सहकार क्षेत्रातला तसेच कृषी क्षेत्रातला एक इतिहास आहे. कसमादे म्हणजे काय? कळवण, सटाणा आणि मालेगाव देवळा या चारही तालुक्यांना मिळून असलेला जो भाग आहे तो म्हणजे कसमादे. नाशिक जिल्ह्याची राज्यात एक वेगळी ओळख सुद्धा या कसमादे भागाने निर्माण केलेली आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक अर्धशक्तिपीठ असलेला सप्तशृंगी गड सुद्धा या कसमादेमध्ये आहे. तर या ठिकाणी धार्मिक आपण म्हटलो की नवरात्रामध्ये कसमादेतल्या सप्तशृंगी गडावर मोठी यात्रा भरली जाते.
त्यात आपले सर्वांचे आदरणीय बच्चा मॅडम असतील, हिरे मॅडम असतील, दिघावकर सर आहेत आणि उपस्थित सर्व. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. बच्छाव. जेव्हा ॲक्च्युली मला इथे पुस्तक दिलं महाराजा सयाजीराव गायकवाड यांचं, मी त्यांना म्हटलं की ज्या गावात महाराजा सयाजीरावांचा जन्म झाला ते माझं गाव आहे म्हटलं, मी कवळाण्याचं आहे आणि तेच पुस्तक मला मिळतंय, त्यामुळे म्हटलं माझी आधी ओळख करून द्यावी. तर मी ते दोन वर्षापासून पोलीस उपायुक्त क्राईम म्हणजे गुन्हे शाखेत आहे. खरं तर व्यासपीठावरील दिघावकर सर माझे गुरु आहेत, मी त्यांच्याकडेच प्रोबेशन केलं रायगडला, त्यामुळे आणि आपला कसमादे अधिकाऱ्यांचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपला ते नेहमी मार्गदर्शन करत असतात, सर्वांना मोटिवेट इन्स्पायर करत असतात. तर या ठिकाणी मला सांगायला खूप आनंद होईल की आपला कसमादे आहे हे सर्वांना माहिती आहे. म्हणजे.
दैवत आई तुळजा भवानी, राष्ट्रजननी विश्वमाता आई जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचा उल्लेख फक्त एक महाराजा म्हणून केला जायचा, ते आदरणीय सयाजीराव गायकवाड यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून कसमादे मराठा उत्कृष्ट संस्था नाशिक या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय श्री आदरणीय श्रीमती शोभाताई बच्छाव, नाशिक पश्चिमच्या विधानसभा सदस्य आदरणीय श्रीमती सीमाताई हिरे, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस श्री नितीनजी ठाकरे त्यांना सुद्धा आपण कसमादेचे सहयोगी सदस्य करून घेऊ, त्याबद्दल त्यांनी चिंता करू नये. तुम्हाला साहेब आम्ही कसमादेचं नागरिकत्व देतो. कसमादेचं नागरिकत्व घेतलं की विकासाचं मीटर खाली पडतं. शेतकरी संघटनेचे महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष तीर्थस्वरूप रामचंद्र बापू पाटील, माझे शिष्य प्रशांतजी बच्छाव, व्यासपीठावरील सर्व महानुभाव आणि या कार्यक्रमाचे आयोजक आमचे जुने स्नेही श्री डॉक्टर वाघ. मी डॉक्टर वाघ आपल्याला अत्यंत अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो. तुम्ही कसमादेचे सर्व ज्येष्ठ आणि सर्व क्षेत्रातले उत्तम व्यक्तिमत्व तुम्ही आज एका छताखाली आणले, ही फार मोठी कल्पना तुम्हाला सुचली. प्राचार्य जितेंद्रजी आहेत, सर्व कसमादेचे सन्माननीय बंधू भगिनी, पत्रकार मित्र, मला सांगायला अभिमान वाटतो की माझा जन्म कसमादेमध्ये झाला. खरं म्हणजे कसमादेचा दैदिप्यमान इतिहासाची सुरुवात सत्तावीस मे अठराशे पंच्याहत्तर ला अकरा वाजून तेरा मिनिटांनी झाली. त्या दिवशी छत्रपती त्या दिवशी महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा राज्याभिषेक झाला. लागणार एवढी ताकद आहे. ज्या व्यक्तीने अठराशे तीन मध्ये राईट टू एज्युकेशन सुरू केला आणि तो एकोणावीसशे तीन मध्ये, आणि ते आमच्या भारत सरकारला राईट टू एज्युकेशन तयार करायला दोन हजार पाच उजळलं. खरं म्हणजे कसमादेचं पाणी तिथंच होतं, फक्त भारतातल्या एकट्या महाराजांना व्हाईसरायच्या अपॉइंटमेंटची गरज नव्हती, ते सरळ व्हाईसरायच्या चेंबरमध्ये जायचे. ही कसमादेची ताकद त्यावेळेस होती. आणि सांगायला अभिमान वाटतो, जे जागतिक आयरनी भाषेचं संमेलन झालं आणि ते संमेलन सयाजीराव गायकवाड यांच्या महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या जयंतीच्या दिवशी घेतलं जातं. मी आपल्याला सांगतो, मी दीड तास अहिराणीवर भाषण केलं पूर्णपणे, दीड तास. ते युट्यूबवर विषय होता, कारण अहिराणी आपली अस्मिता आहे. कसमादेची ओळख ही आपली अहिराणी भाषा आहे. आणि कसमादे ने एक भारताला आणखी आगळी वेगळी भेट दिलेली आहे पूर्ण भारताला. शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, शेतकऱ्यांच्या मागण्या असतात. भीक नको हवे घामाचे दाम ही एक शेतकऱ्यांची उर्मी असते, तिची सुरुवात आमच्या कसमादेमध्ये झाली आणि त्याचा साक्षीदार मी आहे. रामचंद्र बापू असायचे, अण्णासाहेब मोरे असायचे आणि त्यांना चहा देण्याचं काम मी करायचो. त्यामुळे बापू आणि ज्यांच्याकडे काहीच नसेल त्यांनी कृपया पाय उडू नका, हे लक्षात घ्या. ही एक चळवळ आहे की कसमादे ही ताकद आहे. प्रशांत बोलला, आम्ही ठरवलं की एक आपल्याला I S I P S लोकांचा ग्रुप करायचा आहे ऑल इंडिया सर्व्हिसेसचा, कसमादेचे फक्त. आम्ही मराठा बिराठा लावलं नाही, फक्त आमचा कसमादे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तीन दिवसात आमच्याकडे I S I P S आणि ऑल इंडिया सर्व्हिसेस स्टेट सर्व्हिसेसचे एकशे ऐंशी अधिकारी रजिस्टर झाले आणि एवढं सिलेक्शनचं प्रमाण कुठे नाही. आणि आज सर्वांच्या साक्षीने सांगतो, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मुलांच्या हातात महाराष्ट्राचं प्रशासन येत नाही तोपर्यंत प्रताप दिघावकर शांतपणे झोपणार नाही. कारण आता औद्योगिक क्रांत्या झाल्या, कॉम्प्युटर क्रांत्या झाल्या, आता आमच्या शेतकऱ्यांची कृषी क्रांती सुद्धा आम्हाला करायची आहे. आणि जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आणि युवकांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास येत नाही तोपर्यंत मास तवणार नाही हे सांगायला काही ज्योतिषाची गरज नाही किंवा रस्त्यावर जे पोपटवाले बसतात त्यांची पण गरज नाही. वाघ सर, पवार सर, आपण मला इथं बोलवलं, सर्व गुरुजन वर्गांसमोर बोलण्याची मला संधी दिली. पोलिसांना काही जास्त बोलता येत नाही, काही चुकलं असेल सांभाळून घ्या, कारण सर्व गुरुजन मंडळी आमची पुढे बसलेली आहे.
आपण एक चांगला प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे आणि आपला तरुण, आपण तर गेलो, आपण इतिहास आहोत आता, पण जे आमचं भविष्य आहे, आमच्या कसमादेमधला युवक, त्याच्यासाठी काही करण्याची वेळ आली तरी आपल्याला सर्वांना त्याच्यासाठी एक मूठ करून आपल्याला उभं राहावं लागणार आहे. कारण कसमादेचा युवक जर आपण ठरवलं तर जगात इतिहास घडवू शकतो. माझ्या मते एक येणार आहे कसमादेचा सुद्धा तुम्ही ग्रुप स्थापन करा. लागल्यास काही तुमचे चिरंजीव मला वाटतं अमेरिकेत आहेत ना, काही मुलगी अमेरिकेत आहे, तुमचे जे नातेवाईक अमेरिकेत असतील, माझे नातेवाईक, सर्वांचे नातेवाईक कमीत कमी अमेरिकेत नाही, परदेशी.
एकर शेती होती. आता माझ्याकडे जवळपास एकशे दहा एकर शेती आहे. त्याच्यात जवळपास सत्तर पंच्याहत्तर एकर द्राक्षाच आहेत आणि बाकी आंबे आहेत, काही थोडेफार कांदे करतो, गावठी बाजरी वगैरे करतो. तर पहिलं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने अभ्यासपूर्ण जरा शेती केली पाहिजे. कारण माझ्याकडे म्हणजे भांडवल पण नव्हतं आणि शेती पण कमी होती, पण त्याच्यातच आपण कमी खर्चात कशी आपली शेती चांगली होईल आणि स्वतः शेतीत राबून शेतीला सुरुवात केली. आता सगळं यांत्रिकीकरण झालेलं आहे. मजूर आता म्हणजे स्प्रेइंगसाठी आपल्याकडे सात आठ ट्रॅक्टर आहेत मोठे, म्हणजे लेबर कमी लागतं त्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांत्रिकीकरणावरच आपला जास्त भर आहे आणि ऑर्गॅनिक फार्मिंगवर आपला भर आहे. म्हणजे कमीत कमी केमिकल फर्टिलायझर वापरायचे, जास्तीत जास्त आपलं काडी कचरा आपल्या शेतीतच कु कुजवायचा, त्याचं ऑर्गॅनिक कार्बन तयार करायचा आणि ते जास्त पिकाला चांगलंही असतं आणि जनतेला पण ते प्रॉडक्ट खायला चांगलं असतं. हे केमिकलयुक्त जास्त वापरून आपली शेती पण खराब होते आणि त्याच्यापासून निघालेलं जे आपलं उत्पादन असतं ते पण शरीराला किंवा खाणाऱ्यांना अपायकारक असतं. ह्या दृष्टीने जरा ऑर्गॅनिककडे शेतकऱ्यांनी कल देऊन म्हणजे खर्च कमी करायचा, जनावरं पाळायची, त्याचं गोमूत्र शेण स्लरीचा वापर करायचा आणि त्याच्यावर जास्त चांगलं उत्पन्न आपलं निघू शकतं. केमिकल जरा कमी वापरायचं, गरजेपुरतं ॲनालिसिस करून पी टी ओल करून जेवढं आवश्यक आहे तेवढंच वापरायचं. विनाकारण टनोगंती जमिनीत टाकायचं नाही, जमिनी खराब करायच्या नाहीत, कारण जमीन आपली जिवंत राहिली पाहिजे. जर आपण जास्त केमिकल वापरलं तर जमिनीतले जीवाणू मरतील आणि ती जमीन नापीक होत जाईल. आता बऱ्याच ठिकाणी पंजाबसारख्या ठिकाणी जमिनी खूप खराब झाल्या. तसंच तिथं जास्त केमिकल वापरून तिथं कॅन्सरचं प्रमाण वाढलं. म्हणजे अशा गोष्टींकडे सगळ्या शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कमीत कमी थोडं दोन पाच टन आपलं उत्पन्न कमी येईल, पण ते शुद्ध उत्पन्न येईल. आणि लेबरवर आता अण्णांनी सांगितलं लेबर मिळत नाही, काम करत नाही, एकदम सत्य झा झालेलं आहे. प्रत्येकाला तुमच्या कंपनीमध्ये साहेब लोक पाचशे रुपयामध्ये आरामशीर काम करतील रोजानी, पण आमच्याकडे सातशे आठशे रुपये देऊन सुद्धा त्यांची शेतीत काम करायची इच्छा नाही. कारण जो तो शहरात पळतो, शहरात गेला म्हणजे त्याला म्हणजे नोकरी शहरात करतो म्हणून त्याला मुलगी पण मिळते, आणि शेतीत जर शेतमजूर म्हणून राहिला तर त्याला कोणी म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे. यंत्रावर माणूस, ते सोपं असतं ड्रायव्हिंग करायचं नुसतं. हो हो पुढे पुढे अशी परिस्थिती. आता दिगावकर साहेबांनी सांगितलं उद्घाटनाच्या कार्यक्रमात, तर इजिप्तसारख्या देशात काही देशांमध्ये नुसता तो माल खुडायला, हार्वेस्टिंग करायला सुद्धा एकरी तीन लाख रुपये लागतात. म्हणजे अशी परिस्थिती सगळीकडेच हे जगभर झालेलं आहे. सिटीपासून सगळेच लोक लांब जात आहेत. म्हणजे.
प्रतिनिधी श्री पंकज जैन, उत्तर महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.